तर नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी संजय गोमासे, कावेरी सीड्स. आज दिनांक वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस आपण अ, गाव वाघाचीवाडी, तालुका मुरबाड, जिल्हा ठाणे या ठिकाणी आपलं कावेरी सीड्सचं जे सतरा झिरो नऊ आहे कारले या लाईव्ह प्लॉटवरती आलेलो आहे. आणि आपले जे प्रसिद्ध शेतकरी आहे यांनी गेल्या दोन ते तीन वर्षापासून कावेरी सतरा झिरो नऊ या वाणाची लागवड करतात. तर त्यांना ते वाण कसं वाटलं हे आपण त्यांच्या तोंडातून किंवा अनुभवातून थोडं जाणून घेऊया. दादा नमस्कार, काय नाव आपले पूर्ण?
नमस्कार. वसंत काशीनाथ वाघ, मुक्काम वाघाची वाडी, पोस्ट पाचगाव, तालुका मुरबाड, जिल्हा ठाणे.
गाव, जिल्हा ठाणे. अं, मला एक सांगा, हे आता जे सतरा झिरो नऊ कारलं लावलं आहे, ही किती पॅकेटची लागवड आहे?
ही एक पाकेटची लागवड आहे.
एक पॅकेटची लागवड आहे. तर साधारण आतापर्यंत तोडे किती झालेले?
याचा मग हा तोडा नऊ असेल.
नववा तोडा आहे. आणि एका तोड्याला एका पॅकेटला माल किती निघतो?
एका पाकिटला मला वाटतं दीड ते दोन क्विंटल माल निघतो.
आणि मला एक सांगा, अं, कितव्या दिवशी तोडा करता तुम्ही?
अं, तिसऱ्या दिवशी.
तिसऱ्या दिवशी. म्हणजे शेतकरी बंधूंना आपण याची उत्पादन क्षमता बघू शकतो. म्हणजे एका पॅकेटला साधारण दीड ते दोन अं, क्विंटल माल हा तिसऱ्या दिवशी निघतो. आणि याला व्यापारी वगैरे अं, म्हणजे मागणी कशी आहे मार्केटमध्ये?
अं, हा जातो तीस रुपये किलोने.
काय किलो जातो साधारण? हा, काय सांगा, आपल्या महाराष्ट्रामध्ये किंवा ठाणे जिल्ह्यात जे शेतकरी कारले लावतात त्यांना तुम्ही काय सांगाल, त्यांनी सतरा झिरो नऊ लागवड करावी की न करावी?
त्याने सतरा झिरो नऊ लागवड करावी. शेतकऱ्यांनी सतरा झिरो नऊ लागवड करायलाच पाहिजे,
याचं काय कारण आहे?
कारण उत्पन्न दुपटीने देते, पेक्षा जास्त उत्पन्न.
म्हणजे इतर वाणांपेक्षा हे जास्त उत्पन्न देते. धन्यवाद.